तू तिकडे जा आतल्या रूममध्ये.
<laughs> नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So आज मी जास्त खुश आहे आणि तुम्ही आजूबाजूला बघू शकता घरात काहीच दिसत नाही आहे, कारण की फायनली आम्ही परत पुण्याला शिफ्ट होतो आहे. त्याचं रिझन असं आहे का सारंगला मुंबई अजिबात सूट नाही झाली. इथे आल्यापासून सारंग कंटिन्यू आजारी पडत होता आणि मलासुद्धा इथे करमत नव्हतं, कारण की हे कंटिन्यू बाहेर असायचे आणि घरामध्ये आम्ही दोघंच असायचो. आणि इथं कसं व्हायचं की आजूबाजूला ओळख नाही, काही नाही आणि ही नवीन बिल्डिंग असल्यामुळे जास्त लोकं पण नव्हते. सो कोणाशी ओळख करण्याचा पण चान्स नव्हता. गेली तर मामाच्या इथे वगैरे जायची. सो फायनली आम्ही डिसिजन घेतला की आपण परत पुण्यात शिफ्ट होऊया आणि त्यात पण फक्त सारंगमुळेच जास्त आम्ही डिसिजन घेतला, कारण की सारंग कंटिन्यू आजारी होतो. इथे आल्यापासून कंटिन्यू त्याला डॉक्टर वगैरे चालू आहेत आणि इथे प्रॉपर डॉक्टर मिळत पण नव्हता. सो म्हटलं आपण परत पुण्यात शिफ्ट होऊयात. सो ह्यांच्या खूप मागे लागून मी परत पुण्यात जायचं <laughs> डिसिजन घेतलं. हे तर रेडीच नव्हते, पण आता ते रेडी झालेले आहेत. <laughs> कसं वाटतंय तुम्हाला?
काय?
सो आता फक्त ह्यांचीच धावपळ होणार आहे या सगळ्या गोष्टीमध्ये, कारण की ह्यांना मुंबईत काम असणार आहे. सो मग हे अपडाऊन करतील आणि आम्ही मुंबईत पुण्यात राहू. चलो तर आता आम्ही निघतोय. ऑलरेडी आमचं सामान पुढे गेलेलं आहे. आता मा होई शपथ, आता मामाच्या इथे जातो, मामांना त्यांना भेटतो आणि मग निघू आम्ही. चलो बाय, ब्लॉग कंटिन्यू करा. सो आम्ही पुण्याला पोचलो आणि सकाळी पाचलाच उठलो होतो. सो झोप नव्हती झाली. येताना मी काही शूट नाही केलं, कारण की सारंग गाडीमध्ये झोपला होता. आम्ही दोन वाजताच पोचलो आणि आमची गाडी चार वाजता आली सामानाची. आणि सारंग आल्यानंतर, घरी आल्यानंतर सारंग आणि मी झोपलो. हे पण झोपले होते, पण नेमके सामान आलं. सो हे उठले, मी आत्ताच उठले आणि बाहेर आली. हे गेलेत खाली आता पेमेंट करायला. आणि घरात एवढा पसारा झाला आहे, बाप रे. आता माझ्याकडे स्टोरेज जास्त आहे, सो ते आता मी सगळं परत व्यवस्थित ठेवून दिलं आतमध्ये. पण मी तुम्हाला आता दाखवते किती पसारा झाला आहे. तो तर मला एक दिवसात आवरायचं आहे, कारण की परवा आमचं प्लॅनिंग आहे तीस एकतीसचं. सो आम्ही जाणार आहोत महाबळेश्वरला फिरायला. सो उद्याच्या दिवसामध्ये मला बऱ्याच गोष्टी आवरायला लागणार आहे. भांड्यांसाठी तर मावशींनाच सांगणार आहे मी, पण जे बाकीच्या काही गोष्टी आहेत ते पण मला आता आवरायला लागतील. तर एकदा तुम्हाला पसारा दाखवते मी. म्हणजे पसारा नाही म्हणता येणार, आपलं सामानच आहे घरचं ते. पण आता खूप जास्त म्हणजे जे इथून जाताना जेवढं सामान आहे ना तेच रिटर्न येताना पण आहे. म्हणजे मी काहीच तिकडे एक्स्ट्रा काहीच घेतलेलं नाही आहे, सगळ्या गोष्टी आहेत. सो आता त्या परत मॅनेजमेंट करायला लागतील, व्यवस्थित सगळ्या गोष्टी ठेवायला लागतील. तर एकदा दाखवते मी तुम्हाला. सोफा मी कालच मुंबईवरून क्लीन करून घेतला, अर्बन कंपनीच्या माणसाला बोलवून तो तिकडेच क्लीन करून घेतला. तर हे सगळं ठेवायचं आहे इथे. त्यांचं सेटअप आता आम्हाला ह्याच्यामध्ये खूप गोष्टी चेंजेस करायच्या आहेत. सो ते आता आम्ही एवढ्या एक दोन महिन्यामध्ये काम स्टार्ट करू. इथे आमचं पूर्ण आम्ही चेंज करणार आहोत. आणि माझं किचन बघा आता, बापरे, आता हे सगळं मला आवरायचं आहे. याच्यामध्ये सगळे भांडे वगैरे आहेत, ह्यात सगळे भांडे वगैरे आहेत. ते हे सगळं इथे फिल्टर आहे जे मुंबईला आम्ही नवीन घेतलं होतं, तर हे गावाला देऊ आईबाबांना यूज करायला. सो अशा सगळ्या गोष्टी आहेत. मशीन वगैरे आहे, सारंगचं स्ट्रोलर वगैरे आहे. आता ते सगळं व्यवस्थित मला लावायला लागेल. ह्यात काही गोष्टी आहेत ज्या की एक्स्ट्रा आहेत, तर एक्स्ट्राच्या काही गोष्टी आहेत ना, तर ते मी गावाला देणार आहे. माझी मॅट्रेस पण होती जी की आम्ही नवीन बनवली होती, पण ती खूप जास्ती मोठी आहे आणि ते आता गावाला नेणं शक्य नाही आहे. सो ती आता मी माझ्या भावाला दिली खालीच. माझा भाऊ खालीच राहतो, असं म्हटलं तर तो तरी यूज करेल. आणि इथे आम्हाला आता ठेवायला पण जागा नाही आणि आम्ही यूज नाही करणार. सो म्हटलं त्याच त्याला यूज होऊन जाईल. तर एक्स्ट्रा एक्स्ट्राच्या गोष्टी मी आता उद्या आवरताना साईडला काढून ठेवेल, जे की मला गावाला द्यायच्या आईंना. आणि असं सगळं आहे. सो आता वहिनीचा फोन येऊन गेला. सो आता खाली जाणार आहोत चहा प्यायला. सारंग आता उठेलच, मग आज खालीच सगळं होईल. मग उद्यापासून लागायचं आहे कामाला. सो उद्या काही जे काही होईल ते पण मी याच व्लॉगमध्ये ॲड करेन. सो सारंग अजून मस्त निवांत झोपले आणि इथे खूप जास्त थंडी आहे, पण इथलं क्लायमेट ना खूप सुंदर आहे माहिती आहे. म्हणजे इथे आल्यावर एकदम फ्रेश वाटतं. तसं मुंबईला मला अजिबात करमतच नव्हतं. म्हणजे सारंग तर आजारी पडतच होता, पण मलासुद्धा करमत नव्हतं अजिबात तिथे. सो इथे आल्यावर खूप छान वाटतंय. सो चला बघू आता, फक्त ह्यांचीच थोडीफार धावपळ होईल, पण ठीक आहे. म्हणजे वीकमधून त्यांना एकदा दोनदाच जायचं आहे, सो ते मॅनेज करू शकता. आणि सारंगसाठी आम्ही नाही हे करू शकत, तो खूप जास्त आजारी व्हायचा आणि अजून पण त्याला आजारी मीन्स त्याला फक्त सर्दी असायची आणि त्याची सर्दी ती जातच नाही आहे. सो अजून पण त्याला सर्दी आहे. आता दोन दिवस झाले त्यालाच आम्ही डॉक्टरकडे जाऊन दाखवून आणलं, पण काय फरक नाही पडला. सो म्हटलं आज जेवण वगैरे झाल्यावर इव्हिनिंगला आता मी परत त्याला डॉक्टरकडे घेऊन जाणार आहोत. सो बघूयात. सो माझे झाडं मी आता परत लावली. कोरफड माझी मुंबईला जाऊन खूप खराब झाली. हे इथंच ठेवलं होतं, हे मुंबईलाच होते झाडं, हे परत घेऊन आली. तुळस मरून गेली, आता तुळस घेऊन यायला लागेल नवीन. हे इथलं क्लीन केलं. हॉल थोडाफार आता मी क्लीन केलेला आहे आणि देवपूजा पण केली. आता आमचे जे मेन देव आहेत ते आता उद्या पूजा करू व्यवस्थित. आणि किचन पण बऱ्यापैकी आवरलं आहे मी. आणि इथे मी अख्खा माझा संसार काढला आहे, जेवढी भांडी होती ती सगळी काढली आहेत, इकडची पण आणि मुंबईची पण. मशीन लावून दिली आता थोडी कपड्याची. आता हे उद्या सगळं आता मावशींकडनं क्लीन करून घेईल. ते आज मी काढून ठेवले कारण की उद्या मला किचन ट्रॉली वगैरे क्लीन करायचे आहेत सगळ्या. सो आता ही एक्स्ट्राची माझी शेगडी आहे ती परत ठेवून देईल मी. ही वाली माझी जुनीवाली होती, ही नवीनची, ही आत इकडची आहे. सो आता हे सगळं क्लीन करायचं आहे उद्या, सगळं क्लीन होणार उद्या.
बरं, तुझे शूज घालू आपण आणि मग
त्याला बाहेर जायचं आणि इथे गारवा आहे. चल जाऊ जाऊ चल, आपल्याला जायचंच आहे ना खाली त्याला डॉक्टरकडे घेऊन. चलो जायचं बेटा, जायचं. हम्म.
सो इथे आम्हाला गाडी चालवायची आहे. स्टेअरिंगला हातच लावून देत नाही बाबाला तो. सारंग
नाही म्हणलं तुमचं आवरलं असेल तर निघायचं का? ओ नाही, इग्नोर करतो, इग्नोर.
<laughs> नो रिस्पॉन्स. त्याला सानू दीदीची टोपी घातली आहे.
आता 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 त्याची मजा बघा, मी स्टेअरिंगला हात लावल्यावर कसं करणार. अरे बापरे, नाहीच का?
<laughs> तो हातच लावून देत नाही स्टेअरिंगला त्याच्या बाबांना. सो सारंगला आता आम्ही घेऊन चाललो आहोत डॉक्टरकडे. सो म्हटलं थोडी सर्दी आहे तर दाखवून देऊ.
चला घ्या याला, ते ऐकणार नाही.
चलो हां <laughs> चलो. सो इथे आमची चालली आहे मस्ती. सानू दीदीची सगळे खेळणे, सानू दीदीची सगळी शॉपिंग एक एक दाखवते मला. टी व्ही कोणी बघत नाही, चालू आहे. वहिनीचा इथे स्वयंपाक झालेला आहे. मस्त मेथीची भाजी, चपात्या, तांदुळक्याची भाजी, भात. अजून काय आणलंयस? <laughs> मम्मीची चप्पल.
मम्मीची मम्मीची चप्पल.
सगळी शॉपिंग दाखवते मला. ए सारंग, सारंग चालू आहे एक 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 एक. हे बसलेत निवांत. अय मिस्टर उगल बुंगले, मिस्टर नितीन उगल बुंगले.
तुम्हाला बेल्ट घेतला होता बघ.
हो लावतेस की नाही स्कूलला जाताना? लावतेस ना?
एक तो दुसरा हरवला. त्याला गेलो होतो ना आम्ही.
हरवला
कुठे गेलतो ग?
आळंदीला.
नाही? तुम्ही आता गेले होते मध्यंतरी इथे ना मठात ना स्वामींच्या तिथं अक्कलकोटला.
ना हा तिकडे आ- याला अक्कलकोटला.
अक्कलकोट. अक्कलकोटला अक्कलकोटला हरवला.
लोणचं पण द्या.
तिने हरवलं ते.
हम्म. सो आत्ताच वहिनीकडनं जेवण करून आलो. मस्त पोटभर जेवण झालं. साडेनऊ वाजल्यात आणि मी तुम्हाला बाकी सगळं दाखवलं आणि बेडरूमचं दाखवलंच नव्हतं. सो त्या बेडरूमचं थोडंफार क्लीन करायला लागेल कारण की आता झोपायचं. सो इथे सगळे सारंगचे टॉय वगैरे सगळं सामान वगैरे पडलेलं आहे. हे एवढं सगळं इथे आमचे कपडे वगैरे बॅग आहेत सगळ्या. सो हे आता उद्या मी क्लीन करेल. आता हे एवढं सगळं क्लीन करते आणि झोपतो आता थकल्यासारखं. सो उद्या मावशी येणार आहेत आणि मग उद्या काय काय होईल ते तुम्हाला मी उद्या सांगेल. आता मी झोपते, बाय. सो आता जेवायला अनामिकाकडे चाललेलो आहोत दुपारचं जेवण करायला. सारंगला मी खाली सोडून आली, त्यांची इथे भरपूर थंडी आहे, सो सॉक्स नव्हते घातले. सॉक्स घ्यायला मी वरती आली आहे. हे गेलेत सलूनला. सो आता हे येतील, मावशी येणार आहेत तर आज आम्ही आवरणार आहोत सगळं किचन. मावशी अजून एक बाईला घेऊन येणार होती, घेऊन येणार होती सोबत, कारण की भांडे जास्त आहेत, पण तिने खूप जास्त पैसे सांगितले. सो मावशीला म्हटलं आपण दोघी मिळून आवरूयात. तर आता अडीच वाजता मावशी येतील, मग आम्ही आवरून घेऊ. आता जेवण करू खाली, परत वरती येऊ. थोडाफार पसारा होता सकाळी, तो आवरलेला आहे. आणि आता कपडे वगैरेच बाकी तर ते आता आम्ही फिर फिरून आलो का मग आवरेल सगळ्या गोष्टी. आता चालली आहे सारंग. मगाशी मी निघाली तर रडत होता, आता बघू तो रडतोय की नाही.
रडला नाही ना गं?
रडलो.
लय रडला?
एवढा नाही लगेच.
कुठे गेला? ए शालांग, तू लढली होती. हम्म, होय, आता तर बघत पण नाही.
हम्म. बघ बघ कोण आलंय, बघ कोण आलंय.
ए बघ, चल सॉक्स घालायचे बेटा पायात. ए शालांग, काकाचे काम करतो. काकाला बोल अर्धी सॅलरी मला पाहिजे.
हो म्हणा, हो.
एवढं काम करतोय मी तुमच्या.
मी काम करतो म्हणा, काम.
तू बटणं कशी दाबतोय तिथे माऊसचे, स्क्रोल करतोय.
तेच ना, जरा माऊस यूज करतोय.
हा हम्म
सारंगला खेळण्याचा लॅपटॉप पाहिजे.
हो, घ्यायचं घ्यायचं.
मी बसतो खाली.
सो अनामिकाने मस्त आता शेवभाजी केलेली आहे. इथे तिने मसाला राईस लावलेला आहे. इथे असं मस्तपैकी कांदा पात दादा खातात, टोमॅटो कांदा. सो आता ताट करायला घेतोय. हे पण आत्ताच आले.
अरे अरे, काय द्यायचं?
आणि हा पोरगा बघा,
औषध दे म्हणतो काढून.
औषध त्याला पाहिजे. आधी जेवा करायचं बेटा. सो मावशी आल्यात, मावशीने सोबत अजून एक मावशी आणल्यात, तर त्या दोघी जणी मिळून घसतात भांडे. आता एवढे आत्ताशी एवढेसेच झाले, अजून खूप जास्त भांडे आहेत. इथे त्यांचं चालू आहे काम. सो फायनली माझे सगळे भांडे घासून झालेले आहेत. सगळे आता मी इथे स्टुडिओमध्ये ठेवलेत, इथे काही आहेत. आता इथलं थोडंसं आवरायचं किचनचं. किचन ट्रॉलीचे पण भांडे वगैरे सगळे झाले घासून. मशीनला कपडे लावले. आणि आता सहा वाजलेत आणि आत्ताशी माझी अंघोळ झाली. आणि आता आम्ही चाललो आहोत रिलायन्सला किराणा करायला, कारण की उद्या आम्ही जाणार आहोत बाहेर. सो परत वेळ नाही मिळणार. दोन दिवस आता आम्ही बाहेर असणार आहोत. सो म्हटलं आजच किराणा करून येऊ आणि आल्यानंतर मी किचन पूर्ण क्लीन करणार आहे. So stay tune. So किराणा करून झाला, बिलिंग काउंटरवर आलो आहे आता. हे गेले थोडंसं सामान आणायचं आहे ते परत आणायला. मी काउंटरवर थांबली आता बिलिंग. सो बऱ्यापैकी माझं काम आवरून झालेलं आहे. भांड्यांचं काम मावशींलाच दिलं. मावशी आणि मी मिळून आवरणार होती, पण मग हे बोलले की नको तू काय करत नको बसू. त्यांनी थोडे पैसे जास्त सांगितले होते, थोडेफार पैसे कमी केले आणि दोन्ही मावशींना बोलवलं, कारण की परत नितीन बोलले तुला तू थकशील आणि आपल्याला परत जायचं आहे उद्या. सो त्यांनी काय मला करून दिलं नाही, मग दोन्ही मावशींनाच सांगितलं. सो आम्ही पुण्यात का आलो तर त्याचं एकच रिझन होतं की बाबा सारंगला तिथे करमत नव्हतं आणि करमत पण नव्हतं आणि तो खूप चिडचिड करायला लागला, एकटा एकटा राहायला लागला. त्याच्यामुळे ना तो पटकन आता कोणाकडे जात नव्हता आणि त्याची सवय आधीपासून अशी होती का तो सगळ्यांकडे जायचा, कोणीही बोलवलं का लगेच जायचा.
बोलायचा. आणि नंतर आत्ता आत्ता रिसेंटली एक महिन्यापासून तो खूप चिडचिड करायला लागला होता आणि सारखा आजारी पडायचा. तर आता तो आजारी पडतो कारण की त्याला तिकडचं क्लायमेट सूट नव्हतं. पण खूप लोकं असे होते की नाही का की बाबा हे लोकं नुसते फिरत असतात, म्हणजे बोलणारे लोकं असे काहीही बोलतात की हे लोकं खूप फिरत असतात, मग हे लोकं घरात थांबत नाही, मग पोरगा आजारी पडणार नाही तर काय होणार. सो मला त्यांना एकच गोष्ट सांगावीशी वाटते की माझं पोरगं हे दीड महिन्यापासून घराच्या बाहेरच पडते आणि आम्हाला माहिती का नऊ महिन्यापर्यंत सारंग कधी आजारी पडला नव्हता जोवर तो पुण्यात होता. आणि तो नऊ महिन्याचा नऊ महिन्याचा होईपर्यंत त्याला मी साडेचार पाच महिन्याचा होता तेव्हा त्याला मी माहूरला घेऊन गेलेली होती. त्यांनी खूप जास्त ट्रॅव्हलिंग केलं. इवन आम्ही दीड महिन्याचं असल्यापासून नाशिक ते नांदूर माझं कंटिन्यू आमचं ट्रॅव्हलिंग व्हायचं. परत मी पुण्यात जेव्हा तीन महिन्याचं सारंगला घेऊन आले त्यानंतर पण आम्ही गावाला पण जायचो. सो ट्रॅव्हलिंगच्या बाबतीत सारंग एकदम बेस्ट आहे. त्यांनी कधीच कोणता त्रास दिला नाही पूर्ण नऊ महिने. इवन आत्तासुद्धा त्याला ट्रॅव्हलिंग एवढी आवडते, त्याला फिरायला खूप जास्त आवडतं. सो आम्ही रिसॉर्टला वगैरे पण सारंग जेव्हा सहा महिन्याचा होता तेव्हा आम्ही रिसॉर्टला गेलो. परत सारंग आठ महिन्याचा होता तेव्हा पण आम्ही रिसॉर्टला गेलो. सो सारंगला प्रत्येक वेळी क्लायमेट चेंज झाले, सारंग प्रत्येक वेळी इकडे तिकडे गेला, सारंग कधीच आजारी पडत नव्हता. सारंग मुंबईत गेल्यानंतर तो आजारी पडायला लागला आणि मुंबईत गेल्यानंतरच त्याचे दवाखाने वगैरे वाढायला लागले आणि तिकडे प्रॉपर आम्हाला डॉक्टर मिळत नव्हता. सो त्यामुळे आम्ही डिसिजन घेतला का आपण परत पुण्यात शिफ्ट होऊया. आणि त्यात मला पण करमत नव्हतं. माझा जन्म मुंबईतच झालेला आहे आणि मी सांगते आम्ही आता कुठे राहत होतो. मुंबईमध्ये आम्ही मालाडमध्ये राहत होतो, जिथे की माझा जन्म झालेला आहे आणि जिथे आम्ही लहानचे मोठे झालेलो आहोत. इवन मा माझं बालपण हे मुंबईतच गेलेलं आहे. आम्ही मीरा रोडमध्ये राहायचो. सो तिथे पण राहत होतो. म्हणजे तिथे त्यावेळेसचं क्लायमेट वेगळं होतं. आत्ता मुंबईमध्ये खूप जास्त गर्दी आहे आणि मी पुण्यात राहिल्यामुळे दोन हजार मी सतरापासून मी पुण्यात आहे. म्हणजे माझ्या लग्नाच्या पण तीन वर्ष आधीपासून मी पुण्यात होती जॉबसाठी. सो त्यामुळे मला पुण्याची एवढी सवय झाली आणि इथलं क्लायमेट आणि तिथलं क्लायमेटमध्ये खूप जास्त फरक आहे. त्याच्यामुळे मला मुंबईमध्ये सूटच होत नव्हतं, म्हणजे मला करमतच नव्हतं. कुठे जास्त जाणं येणं नव्हतं. गेलं तरी मॉलमध्ये वगैरे जायचो किंवा मामाच्या इथं जायचो. सो जास्त कोणाशी ओळख नाही, जास्त कुठे जाणं नाही. इथं असल्यावर कसं माणूस बाहेर थोडं फिरतो. आणि आमची इथे मी जिथे आता पुण्यात राहते तिथे पूर्ण मोकळं वातावरण आहे. सो इथली आम्हाला खूप जास्त सवय झाली होती. आणि मुंबईमध्ये मुंबईमध्ये म्हणजे मला करमतच नव्हतं अक्षरशः. आम्ही सेकंड म म्हणजे मुंबईत गेलो आणि दुसऱ्या महिन्यातच मला असं झालं की मला परत पुण्यात जायचं आहे. पण कसे महिने कसे बसे आम्ही सहा महिने काढले. आणि जेव्हा सारंग जास्तच आम्हाला त्रास द्यायला लागला, म्हणजे सारंग अक्षरशः खूप हट्टीपणा करायला लागला आणि त्याची चिडचिड होत होती, कारण की घरात त्याला तिसरा माणूस कोण दिसतच नव्हतं. कंटिन्यू आम्ही दोघंच असायचो आणि इथे गार्डन नाही, काय नाही, कुठे त्याला नेणार. सो त्याच्यामुळे तो घरात राहून राहून खूप चिडचिड करायला लागला आणि खूप म्हणजे आजारी मीन्स त्याला फक्त सर्दी व्हायची, बाकी काहीच होत नव्हतं आणि त्याची ती सर्दी जातच नव्हती. सो आम्ही विचार केला की आपण पुण्यात येऊया. सो तेवढं एकच रिझन होतं. सो बाकी पुण्यात येऊन खूप छान वाटतंय. सारंगला आता येऊन आम्ही दोन तीन दिवस झाले. सारंग एकदम फ्रेश आहे आणि इथं आल्यापासून सारंग एवढा खुल्ला आहे, कारण की इकडे त्याला कंटिन्यू सानू असते खेळायला, कंटिन्यू वहिनी येत असते, परत संग्रामदादा, अनामिका हे सुद्धा कंटिन्यू असतात सोबत. सो इथे आल्यापासून त्याला सगळी माणसं भेटत आहेत. सो इकडे आल्यापासून त्याची सर्दी पण कमी झाली. इथे आल्यावर त्याला डॉक्टरकडे पण घेऊन गेलो, तुम्ही बघितलं असेल या आधी ब्लॉगमध्ये.
डॉक्टरकडे पण नेलं आणि एकदम फ्रेश आहे तो. सो काहीच टेन्शन नाही आहे आणि खूप भारी वाटतंय. सो तुम्हाला कसं वाटतंय की आम्ही परत पुण्यात आलो तर हा डिसिजन तुमच्या मते काय वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. आम माझं जे काही रिझन होतं हे मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे आणि सारंगपेक्षा कोणती गोष्ट आम्हाला मोठी नाही आहे. सारंग आहे तर आम्ही आहोत. सो सारंगसाठी आम्ही हा डिसिजन घेतलेला आहे. सो हा व्लॉग मी आता एंड करते. हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.